आपल्या छोट्याशा चुकीमुळे कधी काय होईल हे आपण विचार करतो का? ही घटना आहे 11 फेब्रुवारी 2024ची. सध्या सर्वांच्या इंस्टाग्रामवर धुमाकूळ घालणारी रील म्हणजे एकोली व्हॅली, म्हणजेच लोटस वॉटरफॉल. इमॅजिन करा, आपण ट्रेकिंगला गाडी घेऊन गेलोय आणि ट्रेकिंगला जाता जाता अचानक काही लोक आपल्याकडे धावून येतात आणि सांगतात, "मित्रा, मित्रा, त्या गाड्या तुमच्या आहेत का? त्यांना आग पकडली आहे, धावा, वाचवा आगीपासून." एक क्षणासाठी आपलं काळीज आणि डोकं काम करायचं बंद होऊन जातं. पण निसर्गाच्या रुद्र रूपापुढे बऱ्याचदा माणसाला हरावंच लागतं. यात नशिबाने जीवितहानी झाली नाही, पण ज्या ट्रेकर लोकांची वित्तीय हानी झाली असेल त्यांचं काय? किती प्रश्न त्यांच्या मनात उभे राहिले असतील. EMI, loan, गाडीवरचा जीव, अरे माझ्या कमाईतली पहिली गाडी. असो, पण या मागची कारणं काय? एकतर यामागे दोनच कारण असू शकतात. ती म्हणजे चुकून दुर्लक्षित झालेला विस्तू तसाच राहिला असेल सकाळी आलेल्या कोणाकडून, अथवा नैसर्गिक आपत्ती असेल. याशिवाय दुसरं काही कारण असू शकत नाही. ऐकण्यात आलं आहे की कोणी ही आग मुद्दाम सुद्धा लावली आहे. मला तरी वाटत नाही कोणी इतक्या कठोर वृत्तीने हे काम केलेलं असावं आणि ते पण आपल्या खेड्यापाड्यातल्या ठिकाणी असलेल्या माणसांकडून तर हे शक्य नाही. आणि कोणी हे कृत्य केलं असेल याची शक्यता खूप कमी आहे. यासाठी मित्रांनो, आपण आणलेल्या गाड्या उन्हाळ्याच्या शक्यतो सुक्या गवतात लावू नये, त्या मोकळ्या मातीत असलेल्या पटांगणात लावाव्या. सोबतच उन्हाळ्यात आपल्या पेट्रोलच्या टाक्या पण फुल केलेल्या नसाव्या आणि शक्यतो आपल्या गाड्या हिरव्या झाडाच्या थंडगार सावलीखालीच उभ्या केलेल्या असाव्या.